MAHA TET परीक्षेचा दिवस जसजसा जवळ येतो तसतसं थोडं टेन्शन येतच, नाही का? पण आता काळजी करायची काहीच गरज नाही. आज आपण परीक्षेच्या दिवसाचे सगळे नियम इतके सोपे करून समजून घेणार आहोत की आपलं सगळं लक्ष फक्त आणि फक्त पेपरवरच राहील. चला तर मग सुरू करूया.
परीक्षेच्या दिवशी आत्मविश्वासाने जायचं असेल तर प्रत्येक टप्पा महत्वाचा आहे. आपण अगदी लहान सहान गोष्टींबद्दल बोलणार आहोत, जेणेकरून मनात कोणतीही शंका राहणार नाही आणि आपण पूर्ण तयारीनिशी परीक्षेला सामोरे जाऊ. आपली खरी तयारी परीक्षेच्या दिवशी नाही, तर घरातून निघण्यापूर्वीच सुरू होते. म्हणतात ना, योग्य तयारी केली की अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो. चला तर मग पाहूया घरातून निघताना काय लक्षात ठेवायचंय.
ही checklist म्हणजे शांतपणे पेपर देण्याची एक प्रकारे गुरुकिल्लीच आहे. विचार करा, ऐनवेळी परीक्षा केंद्र शोधायची धावपळ वाचली तर किती बरं होईल. हॉल तिकिटावरचा फोटो किंवा सही स्पष्ट नसेल आणि प्रवेश नकारला तर? किंवा चुकीचा पेन नेल्यामुळे उत्तरपत्रिकाच रद्द झाली तर? या छोट्या वाटणाऱ्या चुका टाळण्यासाठी ही तयारी आधीच करणं खूप महत्वाचं आहे. आणि हो, लक्षात ठेवा, फक्त काळा बॉलपॉइंट पेन.
बॅगमध्ये काय हवं आणि काय नको यात कोणताही गोंधळ नको. सोबत फक्त तीनच गोष्टी असतील: हॉल तिकीट, मूळ ओळखपत्र आणि काळा पेन. बाकी mobile phone, smart watch, calculator किंवा इतर कुठलंही इलेक्ट्रॉनिक उपकरण, पुस्तकं किंवा नोट्स यांना आतमध्ये स्ट्रिक्टली नो एंट्री आहे. जर अशा वस्तू सापडल्या तर परीक्षेसाठी अपात्र ठरवलं जाऊ शकतं. त्यामुळे हा धोका अजिबात पत्करू नका. ओके, घरातून निघायची तयारी तर झाली. आता आपण आलो आहोत थेट परीक्षा केंद्रावर. इथून पुढचे नियम पाळणंही तितकंच किंबहुना जास्तच महत्वाचं आहे. पाहूया केंद्रावर पोचल्यावर काय करायचंय.
हा आकडा डोक्यात अगदी फिट करून ठेवा, 90. हो, परीक्षा सुरू होण्याच्या तब्बल 1.5 तास आधी केंद्रावर हजर राहायचे आहे. ट्रॅफिकची समस्या असू शकते किंवा दुसरं काहीही कारण, पण वेळेवर पोहोचणं महत्वाचं, कारण एकदा प्रवेशद्वार बंद झालं की आत प्रवेश मिळणार नाही. इतक्या दिवसांची मेहनत वाया जाऊ द्यायची नाहीये, बरोबर? केंद्रात प्रवेश करताना तपासणी पटापट व्हावी यासाठी आपलं हॉल तिकीट आणि ओरिजिनल ID card हातातच तयार ठेवा. आत गेल्यावर गडबड न करता शांतपणे आपला आसन क्रमांक शोधा. पर्यवेक्षक आणि इतर कर्मचारी ज्या सूचना देतील त्यांचा काटेकोरपणे पालन करा. आणि हो, कोविड-19चे नियम लागू असतील तर मास्क लावायला विसरू नका.
आणि आता येतोय सगळ्यात महत्वाचा टप्पा, परीक्षा हॉलच्या आतले नियम. इथे केलेली एक छोटीशी चूकसुद्धा खूप महागात पडू शकते. त्यामुळे आता जरा जास्त लक्ष द्या.
एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ही जी सगळी माहिती बघतोय ना, ती थेट महाटेटच्या अधिकृत सूचनांमधूनच घेतलेली आहे. म्हणजे आपण एकदम योग्य नियमांचं पालन करत आहोत याची खात्री बाळगा.
आपली OMR उत्तरपत्रिका म्हणजे आपल्या मेहनतीचं प्रतिबिंब आहे. त्यामुळे ती हाताळताना प्रचंड काळजी घ्या. वर्तुळ भरण्यासाठी फक्त आणि फक्त काळ्या बॉलपॉइंट पेनचाच वापर करा. अर्धवट भरलेले किंवा एकापेक्षा जास्त वर्तुळ असलेले प्रश्न तपासले जाणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उत्तर बदलण्यासाठी व्हाईटनर, खोडरबर किंवा ब्लेडचा वापर म्हणजे उत्तरपत्रिका थेट रद्द होऊ शकते. त्यामुळे एकदाच विचारपूर्वक उत्तर द्या.
ही गोष्ट खूप गंभीर आहे. परीक्षेत कॉपी करणे किंवा कोणताही गैरप्रकार करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि जर कोणी असं करताना आढळलं तर त्यांच्यावर महाराष्ट्र गैरप्रकारास प्रतिबंध अधिनियम 1982 नुसार कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यामुळे असा विचारही मनात आणू नका.
बरं, कच्चं काम किंवा रफ वर्क करायचं कुठे? तर त्यासाठी प्रश्नपत्रिकेतच जागा दिलेली असते. उत्तरपत्रिकेवर किंवा इतर कुठेही काहीही लिहायचं नाही. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत परीक्षा संपल्याची घोषणा होत नाही तोपर्यंत जागेवरून उठायची परवानगी नाही. पर्यवेक्षकांच्या सूचना शांतपणे ऐकून त्यांचं पालन करायचं.
पेपर लिहून झाला म्हणजे सुटलो असं नाही हं, प्रक्रिया अजून बाकी आहे. शेवटची काही मिनिटं शिस्त पाळणं खूप गरजेचं आहे. चला पाहूया परीक्षा संपल्यावर काय करायचंय. वेळ संपल्याची सूचना मिळताच लगेच पेन खाली ठेवायचा. अजिबात पुढे लिहायचं नाही. पर्यवेक्षक तुमची उत्तरपत्रिका गोळा करायला येईपर्यंत शांतपणे जागेवर बसायचं. आपली OMR sheet स्वतः त्यांच्या हातात द्या, डेस्कवर सोडू नका. एकदा का ती जमा झाली की प्रश्नपत्रिका मात्र आपण आपल्यासोबत घरी घेऊन जाऊ शकतो.
चला तर मग जाता जाता एक क्विक रिव्हिजन करूया. हे चार नियम विसरायचेच नाहीत.
पहिलं, वेळेवर पोहोचा, म्हणजे तब्बल 1.5 तास आधी. उशीर अजिबात नाही.
दुसरं, आपलं मूळ फोटो ओळखपत्र, झेरॉक्स नाही, ओरिजिनल प्रत विसरू नका.
तिसरं, इलेक्ट्रॉनिक्सला सुट्टी. मोबाईल, स्मार्टवॉच, कोणतंही इलेक्ट्रॉनिक उपकरण चालणार नाही. घरीच ठेवून या.
आणि चौथं, OMR शीटची काळजी. योग्य पेन, योग्य प्रकारे भरलेले वर्तुळ आणि योग्य ठिकाणी सही.
तर मग बघा, आता सगळे नियम स्पष्ट आहेत, डोक्यात कोणतीही शंका नाही. म्हणजे आता आपलं पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त पेपरवर, आपल्या कामगिरीवर केंद्रित करता येईल. या तयारीमुळे आपला आत्मविश्वास नक्कीच वाढला असेल. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण नक्कीच यशस्वी व्हाल.